तर नमस्कार शेतकरी मित्रांनो मी तुमच्या सर्वांची पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलवरती येथे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो तर शेतकरी मित्रांनो आज आपण या व्हिडिओ मार्फत जी माहिती पाहणार आहोत तर ती म्हणजे आपल्या जे कपाशी पिकावरती बोंड अळीचा प्रादुर्भाव झाला असेल तर आपण त्या बोंड अळीवरती कोणकोणत्या प्रोडक्टची फवारणी घेऊन इथे शंभर टक्के नियंत्रण मिळू शकतो तर या संदर्भात एक सविस्तर माहिती घेण्याचा या व्हिडिओ मार्फत येथे प्रयत्न करणार आहे शेतकरी मित्रांनो सर्वप्रथम सांगायचं म्हणजे जर तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर नक्कीच आपल्या युट्यूब चॅनल इथे सबस्क्राईब करून घ्या कारण मी भरपूर सारे कपाशी संदर्भात खूप सारे व्हिडिओज येथे बनवलेले आहेत तर तुम्हाला त्या व्हिडिओचा देखील ते लाभ होईल शेतकरी मित्रांनो जर आपण कपॅसिटीवरती तर बोंडालीचा सा खूप सारा प्रादुर्भाव झालेला असेल तर अशा मार्केट मार्केटमधली किंवा दुकानामधले खूप सारे प्रोडक्ट ती वापरू शकतात परंतु शेतकरी मित्रांनो जे शंभर टक्के आपल्याला नियंत्रण मिळवून देणारे जे प्रोडक्ट आहेत तर त्या संदर्भात मी इथं माहिती घेणार आहे मित्रांनो तुम्ही जे मी चार पाच प्रोडक्ट सांगणार आहे तर त्याच्यापैकी तुम्ही कोणताही प्रोडक्ट फवारणीसाठी तिथे वापरू शकत आहात शेतकरी मित्रांनो सर्वप्रथम जे सर्वात स्वस्त जे कीटकनाशक आहे किंवा आळी मारणारे बोंडाळीसाठी नियंत्रित करणारं जे कीटकनाशक आहे तर ते म्हणजे मित्रांनो आपलं जे सिप्रिंडा कंपनीचं जे प्रोकलेम येतं ज्याच्यामध्ये हा घटक असलेला तुम्ही मार्केटमधला कोणत्याही प्रोडक्ट कधी वापरू शकता मित्रांनो आपण जर या प्रोडक्टच्या नियंत्रणाचा जर विचार केला तर आपल्याला सोबत कोणतं पण गॅस पॉईजन असलेलं एक कीटकनाशक वापरायचं आहे जसं ज्याच्यामध्ये क्रोपायर पन्नास टक्के हा घटक असतो किंवा प्रोपेनोफॉस हा घटक असतो किंवा फ्युनाल हा घटक असतो हे घटक असलेले शेतकरी मित्रांनो आपल्याला प्रोपेक्स सुपर हे पाहायला मिळतं आणि त्याच्यासोबत जे धार्डा केमिकल हमला पाचशे पन्नास हे कीटकनाशक पाहायला मिळतं शेतकरी मित्रांनो आपण जर इमान बन पाच टक्के हा घटक असलेला कोणत्याही कीटकनाशकाची फवारणी करणार असाल तर आपल्याला याचं प्रमाण दहा ग्रॅम प्रति वीस लिटरच्या साठी वापरायचं आहे आणि त्याच्यासोबतच तुम्हाला गॅस पॉयजन असलेलं हमला जर वापरणार असेल तर त्याचं प्रमाण तुम्हाला चाळीस मिली प्रति वीस लिटरच्या पंपसाठी तिथे वापरायचं आहे शेतकरी मित्रांनो हे झालं एक प्रोडक्ट त्याच्यासोबतच पुढचं थोडं कॉस्टली प्रोडक्ट जातं थोडं महाग जातं तुम्ही मित्रांनो कोणत्याही व्हिडिओ मधलं प्रोडक्ट वापरू शकता बोंडासाठी शेतकरी मित्रांनो तुम्ही जे सिजंटा कंपनीच आपल्याला जे एम्प्लिगो हे जे कीटकनाशक पाहायला मिळतं तर तुम्ही याची देखील तिथे फवारणी करू शकताय शेतकरी वीस लिटरच्या पंपसाठी दहा मिनिट एम्प्लिगोचं प्रमाण तिथे वापरायचं आहे आणि शंभर टक्के जे तुमच्या बोंडाळी जर कपाशीवरती आली असेल तर ती तिथे मरणार आहे शेतकरी मित्रांनो हे झाले दोन प्रोडक्ट याच्यापैकी कोणतं पण वापरा तिसरा जे प्रोडक्ट आहे मित्रांनो तर ते म्हणजे आपलं एफ कंपनीचं कोरेजन प्रोडक्ट येत तर तुम्ही याची देखील तिथे फवारणी दे करू शकताय जर तुम्ही कोरेजन वापरत असाल तर तुम्हाला प्रति वीस लिटरच्या साठी पाच मिली तिथे कोरोजनचं प्रमाण वापरायचं आहे शेतकरी मित्रांनो हे जे तीन चार प्रोडक्ट सांगितले तर याचा खूप चांगल्या प्रकारे तुमचा बोंड आळी मारण्यासाठी रिझल्ट येणार आहे त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो जे, जे प्रोडक्ट आहे तर ते म्हणजे आपलं नागार्जुन केमिकल कंपनीचं जे प्रोपेक्स सुपर हे जे कीटकनाशक येतं ज्याच्यामध्ये प्रोपेनोकॉस प्लस सायपरमित्रिन हा घटक आहे तर या कीटकनाशकाचा देखील तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे ज्या अळीवरती शंभर टक्के रिझल्ट पाहायला मिळणार आहे तर तुम्हाला याचं प्रमाण प्रति वीस लिटरच्या पंपसाठी चाळीस मिनिट तिथे वापरायचं आहे शेतकरी मित्रांनो मी जे चार प्रोडक्ट सांगितले बोंड अळीसाठी शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट मिळून देणार आहे तुम्ही याच्यापैकी कोणत्याही एका प्रोडक्टची ची फक्त इमान नावाने येतं तर त्याच्यामध्ये तुम्हाला जर फवारणी केली तर नियंत्रण पाहायला मिळणार आहे शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला शंभर टक्के नियंत्रण मिळवायचं असेल तर तुम्हाला आमावसेच्या एक दोन दिवस अगोदर किंवा नंतर शंभर टक्के आमावसच्या टायमात तुम्ही फवारणी घेतली तर ते बोंडाळीची जी अंडी वगैरे असते तर ते पण तिथे मरतात आणि आळीवरती तुम्हाला तिथे नियंत्रण मिळणार आहे मित्रांनो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या युट्युब चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि इतर शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करण्याचे